मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आहे श्रावणी सोमवार, म्हणजे पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. तर तुम्हा सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर आता इथे लागली आहे, म्हणजे दुपार झाली, आज दुपारचा व्हिडिओ शूट करते मी. तर आता इथे लागली स्वयंपाकाला, अर्धा स्वयंपाक झालेला आहे माझा. पूजा पण करायची आहे, म्हणजे पूजा म्हणजे रुद्र करत असते मी सोमवारचा. आणि म्हणजे श्रावणामध्ये जसं जमेल, दर सोमवारी तर करतेच, पण श्रावणामध्ये जसं जमेल मला तसं करते मी. तर चला आज ना मी तुम्हाला एक छानशी अशी रेसिपी दाखवणार आहे. तर चला, आणि भरपूर असं आज श्रावणी सोमवारचं कसं शनिवार आणि श्रावणी सोमवारचं जेवण आहे ना मस्त असतं, एकदम भारी भारी असं असतं, कारण की आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर चला, आणि मी काय बनवलं आहे ना ते ना जेव्हा ताटात मी हे करेल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल. आता काही दाखवत नाही, फक्त आता एक रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ असं संपूर्ण बघा, खूप छान होणार आहे. आज मी तुम्हाला कोणती रेसिपी दाखवणार आहे तर हे बघा, ह्या ज्या आपल्या आपण मिरच्या, मोठ्या मिरच्या ज्या तळतो किंवा भरून करतो ह्या मिरच्या, तर ह्या मिरच्या आज आणल्या आहेत मी आणि करणार आहे मी भरून, पण त्या कशा करते हे तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. आता इथे सुरुवातीला धुवून घेतलेले आहे आणि आता याचा मसाला मी कसा करते ते दाखवते. आता आहे ना याला आहे ना आपल्याला चीर पाडून घ्यायची आहे. आणि त्याचा पहिले ना तुम्हाला मसाला दाखवते. आता इथे ना मी ना आलं लसूण कोथिंबीर याचं मिक्सरमध्ये हे करून घेतले, पेस्ट करून घेतली आहे, ती घेते मी थोडीशी, ते घेतलं आहे ते मी. आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला घ्यायचं आहे ओलं खोबरं. आणि ओलं खोबरं आहे ना मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे, कारण की ना ते माझ्याकडे जे खवणं असतं ना ते खराब झालं आहे, तर त्याच्यामुळे मग मी ना हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. म्हणजे पाठीमागचं जे काळं असतं ना ते काढून घेतलं आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता हे घ्यायचं आहे आपल्याला. आता चारच मिरच्या आहेत ना, त्याच्यामुळे मग मी हे थोडंसंच घेणार आहे. आणि मग आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार, आणि हळद, थोडासा काळा मसाला आणि लाल मिरची पावडर. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आणि मग आपल्याला या मिरचीमध्ये हे मिश्रण भरायचं आहे.
तर आता मिरच्या नाही मी इथं आहे ना मधोमध कापल्या आहेत. आता हा जो मसाला केलेला आहे आपण म्हणजे सारण, तर आहे ना ह्याच्यामध्ये भरायचं आहे व्यवस्थित असं, आणि थोडंसं जास्तच भरायचं. आणि कसं जास्त भरल्यानंतर आहे ना छान पण लागतात. तर मी आता आहे ना असं भरून घेत आहे सगळ्या मिरच्यामध्ये. तर हे बघा मिश्रण आहे ना, जे सारण आहे आपलं ते मी मिरचीमध्ये भरून ठेवलेलं आहे, पण एक राहिलं आहे माझ्याकडनं लिंबू. तर मिश्रणात आहे ना तर तुम्ही नक्की ना लिंबू पिळा, अजून छान लागेल. तर आता हे भरून ठेवलेलं आहे मी. याच्यानंतर आता आपल्याला आहे ना बेसन पिठामध्ये आहे ना डीप करून तळायचे आहे. तर आता आहे ना मी हे असंच ठेवणार आहे, कारण की आता मी करणार मी ना पूजेला सुरुवात करणार आहे, कारण की थोडासा मला वेळ लागणार आहे, दीड तास तरी लागणार आहे. तर मग जेव्हा आहे ना हे तळायचं असणार आहे ना गरम गरम म्हणजे नैवेद्याच्या वेळेस, तर मग मी ही पुढची प्रोसेस ना तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. आता तुम्ही ना पूजा बघा, आणि जेव्हा ही मिरची ना जेव्हा मी बेसन पिठामध्ये काय टाकणार आहे, कशी तळणार आहे हे तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. तर चला आता पहिले तयारी करते मी पूजेची. आणि तर बघू शकता इथे छान अशी माझी पूजा झालेली आहे, आरती करते मी. आणि ह्यावेळेस आहे ना भरपूर अशी बेलाची पानं भेटली होती मला आणि ती बेलाची पानं आहे ना आम्ही दोघांनी पण वाहिली म्हणजे. आणि त्याच्यानंतर मग आता इथे आरती वगैरे करते आहे मी. आणि ते झाल्यानंतर मग आपली अर्धी रेसिपी राहिलेली आहे ती तुमच्याबरोबर मला शेअर करायची आहे. तर चला बघूया आपण. तर आता इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पिठामध्ये थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार आणि ओवा टाकते मी. आणि आता हे ना मिक्स करून घ्यायचं पाणी टाकून आणि थोडंसं आहे ना घट्ट ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं, कारण की मग ती कोटिंग आहे ना त्याच्यावर राहणार नाही. आणि आता ह्यावेळेस आहे ना मी थोडंसं आहे ना याच्यामध्ये खायचा सोडा टाकणार आहे, चिमूटभर टाकला तरीही काही हरकत नाही. तर आता हे मिक्स करून घेणार मी आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि जी आपण आता मिरची जी सारण भरून ठेवलेली होतं मगाशी ती घेणार आहे आणि याच्यामध्ये छान असं कोटिंग करून घ्यायचं बेसन पिठामध्ये आणि तेलामध्ये छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता हे करत असताना मी ना तेल पण गरम करायला ठेवलं आहे, कारण की आता पूजा करताना थोडासा उशीर हा झालाच आहे, त्याच्यामुळे मग पटकन लगेच पहिले तेल ठेवलं मी. आणि बघू शकता ह्या पद्धतीने ना आपण आहे ना व्यवस्थित कोटिंग करायचं बेसन पिठामध्ये आणि छान असं तळून घ्यायचं. त्यात हे पण आले की म्हणत होते काय करता आज कोणती रेसिपी चालू आहे, तर त्याच्यामुळे मी आणि रुचिका हसलो आहे. तर ते आता बघताय आणि ठीक आहे. आता ह्या पद्धतीने ना अशी ना मिरची आपण तळून घ्यायची आहे. तर आता इथे ना मी चारी पण मिरच्या तळून घेते आणि नैवेद्याचं ताट भरते. नैवेद्याच्या ताटामध्ये आज काय ते दाखवते.
तर आता इथे बघितलंच तुम्ही, मिरचीची भजी छान असे तळून झालेले आहे. तर आता मी ना नैवेद्याचं ताट भरते आणि आज नैवेद्याच्या ताटामध्ये काय काय ते बघूया आपण. चला तर चला बघूया आपण आजच्या ताटामध्ये काय येते. तर सुरुवातीला इथे आहे पोळी, कारल्याची भाजी, कारण की श्रावणी सोमवार म्हटल्यानंतर कारलं हे आलंच पाहिजे, आणि बटाट्याची भाजी जी येल्लो बटाटा आहे ती, आणि त्याचनंतर वाटाण्याची भाजी केलेली आहे रश्याची, आणि खीर. तर ही खीर आहे शेवयाची, म्हणजे महादेवांना आहे ना शेवयाची खूप खीर आवडते, त्याच्यामुळं मग पहिल्या सोमवारी मी आज ही खीर बनवलेली आहे. त्याचनंतर वरण भात आणि वरण भातासोबत लिंबाची फोड, आणि जी मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे म्हणजेच भरलेली मिरची, तर म्हणजे स्टफिंगची मिरची, तर ही आहे आजच्या ताटामध्ये. तर आणि आजचं जे नैवेद्याचं ताट आहे ते मी आपल्या केळीच्या पानावर नैवेद्य दाखवलेला आहे. तर कसं वाटलं आजचा नैवेद्य तोही सांगा, आणि आजची रेसिपी कशी वाटली तीही मला सांगा, आणि नक्की घरी करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. सगळ्यांचं आहे ना जेवण झालं, म्हणजे उपवास सोडून झालेला आहे. या दोघांचा नव्हता पण आमच्या तिघांचा होता. तर आता इथे आम्ही बघतोय बिग बॉस, बिग बॉस म्हणजे मराठी बिग बॉस आमच्या सगळ्यांचं आहे ना खूप फेवरेट आहे, म्हणजे माझं तरी जास्त फेवरेट आहे बिग बॉस. तर आता मी ते बघतीये आणि यांचं चाललं आहे धिंगाणा.